नमस्कार, एशियन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या सोशल मीडियावर मालेगाव तालुक्यातील विराणे येथील जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांचा रडतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. ह्या व्हिडिओमध्ये त्यांच्या लोकप्रिय आणि आवडत्या शिक्षकाची बदली झाल्यामुळे विद्यार्थ्यांनी फोडलेला टाहो आणि शिक्षकांना न जाण्याबद्दल केलेली विनंती हा व्हिडिओ बघून अनेकांची मनं हेलावली. सामाजिक जबाबदारी जपत समाजाचं देणं लागतो या भावनेतून ज्ञानार्जनाचे काम करणाऱ्या या शिक्षकाप्रती असलेली भावना नक्कीच समाजमन हेलावून टाकणारे आहे. सध्या सोशल मीडियावर मालेगाव तालुक्यातील विराणे येथील ह्या घटनेची दृश्य व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल होत आहेत. एशियन न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण काकडे, बिजोरसे. धन्यवाद.
उठा, वरती उठा. नको रे.
अगं जेवण करू घ्या, जेवण करू घ्या.
ए, जेवण करून घ्या ना. ए, जेवण करा ना.
अजून जायचं नाही, इथंच येत.
हा, इथं शांत बसा, थांबा.
चला चला चला, जेवण करायला चला. चला चला पोरीनो.